तर मित्रांनो आणि मंडळींनो, आषाढी एकादशीचं महत्त्व येणाऱ्या पिढीला कळण्यासाठी आषाढी एकादशीचं महत्त्व सांगणारा हा छोटासा व्हिडिओ आम्ही तुम्हाला आता सांगत आहोत. आषाढी एकादशी म्हणजेच आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढ महिन्यात दोन एकादशी येतात. एक म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी म्हणजे आषाढ वद्य एकादशी. त्यापैकी आषाढ शुद्ध एकादशी हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या एकादशी निमित्त अनेक लोक पंढरपूरची वारी करतात, विठ्ठलास भेटायला जातात आणि घरघरात या आषाढ एकादशी निमित्त उपवास केला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक विठ्ठल नामाचा गजर करतात, पायी दिंडीमध्ये सहभागी होतात. यालाच आषाढी वारी असे म्हणतात. तर आपण पंढरपुरामध्ये गेल्यानंतर चंद्रभागेत स्नान केलं जातं, विठ्ठलाचं मनोभावे दर्शन घेतलं जातं. या आषाढी निमित्त महाराष्ट्रासह भारतातील विविध ठिकाणाहून पालख्या पंढरपुरात दाखल होतात. जसं की पैठणहून एकनाथांची पालखी, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तनाथांची पालखी, देहूहून तुकोबारायांची पालखी आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची पालखी हे पंढरपुरात येत असतात. तसेच उत्तर भारतातून सुद्धा संत कबीरांची पालखी येते. या दिवशी विशेष करून वारकरी संप्रदायात उपवास करण्याचा विशेष महत्त्व सांगितलं जाते. घरघरातून अगदी लहानपणापासून ते वयोवृद्ध लोक या आषाढी एकादशीचा उपवास करतात. आषाढ शुद्ध म्हणजेच देवशयनी एकादशी आणि आषाढ वद्य म्हणजेच कामिका एकादशी. तसेच विविध शाळा, कॉलेज विठ्ठल मंदिरातून दिंडीचं आयोजन केलं जातं. 13वे ते 17वं दशक या दरम्यान संत नामदेव असतील, संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर अशा अनेक प्रकारच्या संतांनी विठोबाची भक्ती केली. या वारकरी संतांनी विठोबाच्या स्तुतीत अनेक मराठी अभंग रचले आणि म्हणूनच या विठोबाला भेटण्यासाठी अनेक लोक पंढरपुराची वारी करताना दिसून येतात. मित्रांनो, आषाढ महिन्यात इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे शक्यतो जून, जुलै या महिन्यात ही आषाढी एकादशी असते. आषाढ महिन्यातील 11वी तिथी म्हणजेच शुक्ल म्हणजे शुद्ध पक्षातील 11वी तिथी म्हणजेच ही महान एकादशी आषाढ एकादशी. या एकादशीला देव तर या दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होते. चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा काळ. हा 4 महिन्यांचा काळ आषाढ एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिक एकादशीला संपतो. या 4 महिन्यात अनेक लोक मांसाहार वर्ज्य करतात. तर मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती आपल्याला आवडली असल्यास कृपया जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. Thank you.